सगळ्यात महत्त्वाचा निर्णय परिवहन विभागाचा जर कुठला असेल तर माननीय शिंदे साहेबांकडे ज्यावेळेस परिवहन विभाग होता त्यावेळी या परिवहन विभागांच्या ज्या बदल्या आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय शिंदे साहेबांनी घेतला आणि जी एक मोठी बदनामी या विभागाची त्यापूर्वी होत होती आणि काय काय चालायचं हे सांगण्याची आवश्यकता नाही आहे, माझ्यापेक्षा जास्त अनुभवी लोक या ठिकाणी आहेत, त्यांना ते माहिती आहे, पण त्याला आळा घालण्याचं काम हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी झालं. आणि आता केंद्र सरकारने निर्देश दिल्याप्रमाणे फेसलेस सेवा या आपण सुरू करतो आहोत. जवळपास 45 फेसलेस सेवा गेल्या 2 वर्षांमध्ये या ठिकाणी आपल्या सुरू झालेल्या आहेत. आजही काही फेसलेस सेवा आपण या ठिकाणी तयार केल्या की ज्या माध्यमातून लोकांना परिवहन कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही आहे. पूर्णपणे ऑनलाईन इंटिग्रेशन करून या सेवा आपल्याला त्या ठिकाणी मिळवता येतील. याचा महत्त्वाचा फायदा हा आहे की लोकांच्या चकरा वाचलेल्या आहेत, लोकांचा फुटफॉल जो कार्यालयांमध्ये होता तो कमी झालेला आहे आणि अपेक्षित हेच आहे की आपल्या कार्यालयांमध्ये लोकांची जी गर्दी आहे त्या गर्दीची आवश्यकताच नाही आहे. आता तर आपण परवाच मेटासोबत एक करार केलेला आहे आणि मेटासोबत WhatsApp गव्हर्नन्सचा करार आपला झाला आहे. ज्या वेगवेगळ्या विभागाच्या आत्ता 500 अधिसूचित आपल्या वेगवेगळ्या सेवा आहेत, या 500 सेवा आता लोकांना WhatsAppच्या माध्यमातून देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. WhatsAppचा पेमेंट गेटवे वापरून त्या माध्यमातून मागच्या काळामध्ये आपण आपलं जे मेट्रोचं तिकीट आहे हे WhatsAppवर उपलब्ध करून दिल्यानंतर 60% लोक WhatsAppवरनं तिकीट काढायला लागले आणि त्यातनं आपल्या लक्षात आलं की WhatsApp एक असं माध्यम आहे की जे खूप पेनिट्रेटेड माध्यम आहे आणि म्हणून आता WhatsApp governance आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या या 45 फेसलेस सेवा याही आता WhatsApp सोबत आम्ही इंटिग्रेट करणार आहोत आणि WhatsAppवरनं या सेवा लोकांना प्राप्त होतील अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण करणार आहोत.